वीज ग्राहकांना मिळणार अभय. महावितरणची अभय योजना अडतीस लाख वीज ग्राहकांसाठी ही योजना आहे. थकबाकीदार वीज ग्राहकांना यामुळे मिळणार आहे दिलासा. वीज बिल थकबाकीवरील व्याज होणार आहे माफ. ग्राहकांनी ऑनलाईन पद्धतीनं याचा घ्यावा लाभ. वीज ग्राहकांसाठी अभय योजना असून ही अभय योजना एक सप्टेंबरपासून लागू झाली आहे. या योजनेचा अडतीस लाख वीज ग्राहकांना दिलासा मिळणार आहे. ग्राहकांचे एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये यात माफ केले जाणार आहे. देवाभाऊंचा वीज ग्राहकांना हा मोठा दिलासा आहे. महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे. एक सप्टेंबरपासून ही योजना अंमलात येते आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणनं हा निर्णय घेतला आहे. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडतीस लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहे. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्यानं वीज कनेक्शन मिळणार आहे. महावितरणच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीनं याचा लाभ घेता येईल. महायुतीचं सरकार कल्याणकारी सरकार.